स्त्री शिक्षणाचे प्रणेते राष्ट्रपिता महात्मा जोतीराव फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या विचारांना, कार्याला आणि त्यांच्या प्रतिमेला कोटी कोटी वंदन करतो. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, आपल्या शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष व सर्व सन्माननीय सदस्य, शाळेचे मुख्याध्यापक तसेच सर्व शिक्षक वृंद आणि माझ्या विद्यार्थी मित्रांनो, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले. इतके अनर्थ एका अविद्येने केले. या शब्दात त्यावेळच्या बहुजनांच्या अवस्थेचे कारण सांगणारे राष्ट्रपिता महात्मा जोतीराव फुले यांच्या जयंतीदिनी त्यांच्या कार्याची आठवण करून आपण त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून चालणे आजही गरजेचे आहे. म्हणून त्यांच्या जीवन कार्याची थोडक्यात माहिती आज आपण बघूया. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या जीवनात तीन महापुरुषांना गुरु मानले होते आणि ते तीन महापुरुष म्हणजे भगवान बुद्ध, संत कबीर आणि महात्मा फुले. या बाबासाहेबांच्या तीन गुरूंपैकी एक गुरु म्हणजे महात्मा जोतीराव फुले. मित्रांनो, अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस रोजी महाराष्ट्रातील शूद्र वर्णातील माळी जातीमध्ये जोतीराव फुले यांचा जन्म झाला. माळी या जातीमुळे आणि त्यांच्या वडिलांच्या व्यवसायामुळे फुले असे त्यांचे आडनाव पडले. त्यांच्या वडिलांचे नाव गोविंदराव आणि आईचे नाव चिमणाबाई होते. ज्योतिराव एक वर्षाचे असतानाच त्यांची आई चिमणाबाई यांचे निधन झाले. तेव्हा गोविंदराव यांची बहीण सगुणाबाई यांनी ज्योतिरावांचा सांभाळ केला. सगुणाबाई ह्या आधुनिक विचारांच्या होत्या आणि त्यांनी तेच आधुनिक संस्कार ज्योतिरावांवर केले. मित्रांनो, अठराशे अठरा साली भीमा कोरेगाव युद्धाने ब्रिटिशांनी पेशव्यांच्या राजवटीचा अंत केला होता, तरी त्यांच्या जातीवादी विचारसरणीने लोकांच्या सामाजिक जीवनावर पगडा कायम ठेवला होता.
भारतीय समाजात शूद्र, अतिशूद्र आणि महिलांसाठी शिक्षणाची दारे बंद होती. ख्रिश्चन मिशनरी यांनी सर्वप्रथम शूद्र आणि अतिशूद्र आणि स्त्रियांसाठी शिक्षणाची दारे उघडली. वयाच्या सातव्या वर्षी ज्योतिरावांचे शिक्षणासाठी शाळेत नाव नोंदवले, परंतु लवकरच ज्योतिराव यांचे वडील गोविंदराव यांनी सामाजिक दबावातून त्यांना शाळेतून काढून आपल्यासोबत शेतात काम करण्यास न्यायला सुरुवात केली. पण ज्योतिराव यांची प्रतिभा आणि उत्सुकता पाहून उर्दू पर्शियन विद्वान गफर बेग आणि ख्रिश्चन लेखक लिजित साहेब हे खूप प्रभावित झाले. त्यांनी ज्योतिरावांना शिक्षण घेण्यासाठी परत शाळेत पाठवावे अशी गोविंदरावांना विनंती केली आणि ज्योतिराव पुन्हा शाळेत जाऊ लागले. याच दरम्यान अठराशे चाळीसमध्ये वयाच्या तेराव्या वर्षी ज्योतिराव यांचा नऊ वर्षांच्या सावित्रीबाईंशी विवाह झाला. त्यावेळी बालविवाह होत होते. अठराशे सत्तेचाळीसमध्ये ज्योतिराव यांनी स्कॉटिश मिशनच्या इंग्रजी शाळेतून शिक्षण पूर्ण केले. येथेच विद्यार्थी असताना ज्योतिरावांची आधुनिक ज्ञान आणि विज्ञानाशी ओळख झाली. स्कॉटिश मिशन स्कूलमध्ये ज्योतिरावांचा समानता आणि स्वातंत्र्याचा विचार या मूल्यांशी परिचय झाला आणि त्यांच्यासमोर एक नवीन विश्व उघडले गेले. तर्क हे त्यांचे सर्वात मोठे शस्त्र बनले. त्यांनी तर्क आणि न्यायाच्या जोरावर प्रत्येक गोष्टीची चाचपणी सुरू केली. त्यांनी आजूबाजूच्या समाजाकडे नव्या दृष्टिकोनातून पाहायला सुरुवात केली. यावेळी वैयक्तिक आयुष्यात त्यांना जातीच्या जाचाचा अपमान सहन करावा लागला. एका ब्राह्मण मित्राच्या लग्नात जातीच्या कारणाने त्यांचा अपमान झाला. या घटनेमुळे वर्णव्यवस्था आणि ब्राह्मणवाद किती भयानक अन्यायकारक आहेत याची त्यांना जाणीव झाली. शिक्षण हे अज्ञान दूर करण्याचे असे शस्त्र आहे की ज्या शस्त्राने शूद्र, अतिशूद्र आणि स्त्रिया मुक्त होऊ शकतात याची ज्योतिरावांना पूर्ण जाणीव होती. म्हणून शूद्र, अतिशूद्र आणि स्त्रिया यांना शिक्षण देणे गरजेचे आहे असे त्यांचे ठाम मत होते. त्यासाठी सर्वप्रथम त्यांनी आपल्या घरात शिक्षणाची ज्योत पेटवली.
सावित्रीबाईंना शिकवून त्यांना ज्ञान विज्ञानाच्या विचाराने सुसज्ज केले. त्यांनी सावित्रीबाईंच्या विचार कक्षा रुंदावून व्यापक भावना भरली की पुरुष आणि स्त्रिया दोघेही समान आहेत. जगातील प्रत्येक माणूस स्वातंत्र्य आणि समानतेसाठी पात्र आहे. ज्योतिरावांनी सावित्रीबाई फुले, सगुणाबाई, फातिमा शेख आणि इतर आपल्या सहकाऱ्यांना सोबत घेऊन हजारो वर्षापासून शिक्षणापासून वंचित राहिलेल्या घटकांना शिक्षणाचा मार्ग दाखवून त्यांना मानवी हक्काची जाणीव करून देण्याचे कार्य सुरू केले. आपल्या कल्पनांना प्रत्यक्षात आणण्यासाठी या फुले दाम्पत्याने अठराशे अठ्ठेचाळीस मध्ये पुण्यातील भिडेवाड्यात मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली. ही शाळा महाराष्ट्रातीलच नव्हे तर संपूर्ण भारतात मुलींसाठी सुरू केलेली पहिली शाळा होती. जोतीराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी ही शाळा उघडून पाखंडी लोकांना आणि विषमता पेरणाऱ्या धर्मग्रंथांना उघडपणे आव्हान देण्याचे कार्य केले. शूद्र, अतिशूद्रांना आणि स्त्रियांना शिक्षण देऊन अन्याय आणि अत्याचारावर आधारित सामाजिक व्यवस्थेला नष्ट करणे हे ज्योतिराव फुलेंचे उद्दिष्ट होते. अठराशे त्र्याहत्तर मध्ये त्यांच्या गुलामगिरी या पुस्तकाच्या प्रस्तावनेत त्यांनी हे पुस्तक लिहिण्याचा उद्देश या शब्दात व्यक्त केला की शेकडो वर्षांपासून शूद्र, अतिशूद्र लोक ब्राह्मणांच्या राजवटीत त्रस्त आहेत. या अन्यायातून लोकांची सुटका कशी करावी हे सांगणे हा या पुस्तकाचा उद्देश आहे. जोतीराव फुले व सावित्रीबाई फुले यांनी आपल्या कुटुंबाला स्त्री पुरुष समानतेचे मूर्त स्वरूप दिले होते. जोतीराव फुले आणि सावित्रीबाई यांनी समाजसेवेसाठी सामाजिक संघर्षाचा मार्ग निवडला. सर्वप्रथम त्यांनी हजारो वर्षापासून वंचित लोकांसाठी शिक्षणाचे दरवाजे उघडले. त्यानंतर विधवा, परित्यक्त्या आणि अनाथ मुलांसाठी बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना केली. विधवांच्या पुनर्विवाहासाठी त्यांनी प्रोत्साहन दिले आणि अस्पृश्यांसाठी स्वतःच्या घरचा पाण्याचा हौद खुला केला.
सतीप्रथा आणि केशवपन यांना विरोध करण्यासाठी त्यांनी नाभिक समाजाचा संप घडवून आणला. हे सर्व करताना त्यांना हे चांगलेच समजले होते की ब्राह्मणवाद नष्ट केल्याशिवाय अन्याय, विषमता आणि गुलामी संपणार नाही. म्हणून त्यांनी चोवीस सप्टेंबर अठराशे त्र्याहत्तर रोजी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. पौराणिक मान्यतांना विरोध करणे, शूद्र अतिशूद्रांना वर्णद्वेषाच्या जाळ्यातून मुक्त करणे, पुराणांद्वारे घोषित केलेल्या जन्मजात गुलामीतून मुक्तता करणे ही सत्यशोधक समाजाची उद्दिष्टे होती. त्यातून जोतीराव फुले यांनी ब्राह्मणवादाविरुद्ध सांस्कृतिक क्रांतीची सुरुवात केली. मित्रांनो, शूद्र, अतिशूद्र आणि स्त्रिया यांच्या व्यतिरिक्त ज्योतिराव फुलेंनी ज्या समाजासाठी सर्वात जास्त संघर्ष केला तो समाज म्हणजे शेतकऱ्यांचा समाज. त्यांनी अठराशे त्र्याऐंशी मध्ये लिहिलेल्या शेतकऱ्यांचा आसूड या ग्रंथात शेतकऱ्यांची अतिशय दयनीय अशी अवस्था जगासमोर आणली. या पुस्तकात जोतीराव फुले म्हणतात की धर्माच्या नावाखाली भट ब्राह्मणांचा वर्ग, कारभाराच्या नावाखाली वेगवेगळी पदे भूषविणारा अधिकारी वर्ग आणि शेठ सावकारांचा वर्ग यांनी शेतकऱ्यांना अक्षरशः लुटले असून शेतकरी असहाय्यपणे सर्व काही सहन करीत आहेत. ज्योतिराव फुलेंनी मांडलेल्या विचारांची सत्यता आजही दिसून येत आहे. शेतकऱ्यांचा आसूड पुस्तक लिहिण्यामागील हेतू वर्णन करताना जोतीराव फुले लिहितात की सध्या धर्म आणि राज्याशी संबंधित अनेक कारणांमुळे शूद्र शेतकरी अत्यंत भयावह स्थितीत पोहोचले आहेत. या परिस्थितीच्या काही कारणांवर चर्चा करण्यासाठी हे पुस्तक तयार केले गेले आहे. जोतीराव फुले एक विचारवंत लेखक आणि अन्यायाविरुद्ध सतत लढणारे योद्धा होते. ते दलित, बहुजन, महिला आणि गरीब लोकांना जागृत करणारे नेते होते. शोषण, अत्याचार आणि अन्याय यावर आधारित ब्राह्मणवादी व्यवस्थेच्या सत्यतेचा पर्दाफाश करून त्यांना आव्हान देण्यासाठी त्यांनी अनेक ग्रंथ लिहिले. तृतीय रत्न, छत्रपती राजा शिवाजीचा पोवाडा, ब्राह्मणांचे कसब, गुलामगिरी, शेतकऱ्यांचा आसूड, सार्वजनिक सत्यधर्म हे त्यांनी लिहिलेले प्रमुख ग्रंथ आहेत.
अठराशे नव्वद मध्ये ज्योतिराव फुलेंचे निर्वाण झाले. सावित्रीबाई फुले यांच्यासह ज्योतिराव फुलेंनी जी शूद्र, अतिशूद्र आणि महिलांच्या शोषणाविरुद्ध क्रांतीची मशाल पेटवली, नंतर ती मशाल सावित्रीबाई फुले पुढे घेऊन गेल्या. सावित्रीबाईंच्या नंतर शाहू महाराजांनी ही मशाल आपल्या हातात घेतली. नंतर त्यांनी ही मशाल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडे सोपवली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या मशालीला सामाजिक परिवर्तनाच्या ज्वालांमध्ये रूपांतरित केले. अशी ही क्रांतीची मशाल पेटवणाऱ्या या क्रांती सूर्याला म्हणजेच महात्मा ज्योतिराव फुलेंना त्यांच्या जयंती दिनी विनम्र अभिवादन करतो. कोटी कोटी प्रणाम. जय ज्योती, जय सावित्री, जय क्रांती. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.